बारामती Loksabha मतदारसंघाची उमेदवारी सुनेत्रा पवार यांना मिळावी या मागणीसाठी ही मागणी जी आहे ती दौंडमधील कार्यकर्ते असलेले आणि अजित पवार यांचे निकटवर्ती असलेले वीरधवल जगदाळे आणि माजी आमदार यांनी केलेले. नेमकी काय मागणी आहे, काय मागणी आहे, काय पत्र दिलं होतं तुम्ही?
आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी बारामती Loksabha मतदारसंघातनं आदरणीय सुनेत्रा वहिनी पवारांना उमेदवारी मिळावी अशा प्रकारची मागणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी दौंड तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी आदरणीय प्रफुल्लभाई पटेल तसेच प्रांताध्यक्ष श्री सुनील तटकरे साहेब यांच्याकडे केलेली आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की राज्यात तीन पक्षाचं सरकार आहे आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी सुटलेली आहे, त्यामुळं या पा Loksabha मतदारसंघातनं आदरणीय सुनेत्रा वहिनी पवारांना उमेदवारी मिळावी म्हणून आमची मागणी आहे.
तुम्ही मागणी केली होती, नंतर तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल यांनी तुम्हाला काय आश्वासन दिले, काय?
आ, मी त्यांना ही पत्राद्वारे मागणी केलेली आहे. या मागणीचा येणाऱ्या बैठकीमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी आपली मागणी त्या ठिकाणी ठेवू आणि जो काही निर्णय होईल तो आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी कळवणार आहेत असे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
आपल्यासोबत दौंडचे माजी आमदार आहे राष्ट्रवादीचे, तुम्ही काय मागणी करताय, कारण तुम्ही या मतदारसंघामध्ये आहात.
उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बारामती Loksabha मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसलाच दिला जाणार आहे आणि म्हणून अजयदादांच्या नेतृत्वाखाली बारामती मतदारसंघातून सुनेत्रा वहिनी यांना लोकसभेची उमेदवारी मिळावी अशी आम्हा सर्वच कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि ती बहुतेक पूर्ण होईल अशी आमची अपेक्षा आहे.
तुम्ही तशा पद्धतीने काय मागणी केली का, कारण तुमचं देखील जवळच्या त्यांच्याशी संबंध आहे.
आहे संबंध, आम्ही मागणी केलेली आहे. सुनील तटकरे साहेब असतील, दादा असतील, यांच्या कानावर आम्ही घातलेला आहे की बाबा वहिनींना तिकीट द्या तुम्ही, सुनेत्रा वहिनींना, अशी मागणी केलेली आहे आम्ही.
ही जागा महायुतीला सुटलेली, इथं भाजपकडे भाजपकडे आहे, ही जागा तुम्ही मागताय नेमकी?
नाही, मागत नाही आहे ना. राष्ट्रवादी हे बघा, आता राष्ट्रवादीचं चिन्ह आणि राष्ट्रवादी पक्ष कोणाकडे मान्य केला आहे आणि जिथं ज्या पक्षाचे उमेदवार निवडून आलेले असतील त्याच पक्षाला ते तिकीट जाते. म्हणून इथं आता राष्ट्रवादीचंच म्हणजे खासदार मागच्या वेळेस झाले, ठीक आहे, खासदार समजा ते दुसऱ्या गटात असतील तरी सुद्धा खासदार हे राष्ट्रवादीचेच निवडून आले, जनतेने राष्ट्रवादीला मतदान केलं आहे. म्हणून आता ते उद्याच्याही भविष्यात जनता राष्ट्रवादीलाच मतदान करतील आणि म्हणून सुनेत्रा वहिनींना राष्ट्रवादीचं तिकीट मिळावं ही आमची सर्वांची अपेक्षा आहे.
अजित पवारांच्या कानावर या गोष्टी घातल्या होत्या का, किंवा अजित पवारांकडून काय
आहे, त्यांच्या कानावर जरी घातलेलं नाही तर त्यांना माहिती आहे, सगळ्या लोकांचा अंदाज त्यांनी घेतलेला आहे, अंदाज घेतलेला आहे.
अ, आपल्यासोबत काही कार्यकर्ते देखील आहेत. अ, नेमकी काय मागणी आहे तुमची? अ, सुनेत्रा पवार यांना दिला पाहिजे का?
अ, सुनेत्रा वहिनींना द्यायला पाहिजे, कारण की कसं आहे, अजितदादा पवारांचं जे नेतृत्व पाहिलं आपण, हे विकासाचं नेतृत्व आहे आणि नक्कीच दौंड दौंड तालुका आमचा त्यांच्याकडं एक त्यांच्या खांद्यावर चांगली जबाबदारी देऊन अजितदादांच्या मार्फत कोट्यवधी निधी देऊन ह्या तालुक्याचा मोठ्या प्रमाणात विकास होईल अशा आमच्यासारख्या तरुणांना अपेक्षा आहे, म्हणून सुनेत्राताई वहिनी.
काय सांगाल, सुनेत्रा वहिनी का?
सु सुमि सुमित्रा वहिनींनाच तिकीट भेटावं अशा आमच्या अपेक्षा आहे सगळ्या कार्यकर्त्यांची.
तुमची काय मागणी आहे तालुका अध्यक्ष?
निश्चित निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय सुनेत्रा वहिनींना जर उमेदवारी मिळाली तर दौंड तालुक्यातील भरभरून मतदान त्यांना निश्चितपणानं होईल, तशी प्रकारची कार्यकर्त्यांची चर्चाही आहे आणि एक समाधानाचं वातावरण त्यांच्या नावाला सगळ्यांची सहमती आहे.
दौंडचे माजी आमदार रमेश थोरात यांच्यासह संपूर्ण कार्यकर्त्यांची जी मागणी आहे ती मागणी आता नेमकी सुनील तटकरे पूर्ण करतील का हेच पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन दीपक सोनसह Sumit Sonawane, news eighteen Lokmat, Daund.